Audio Jungle.
पहिली खंत अशी आहे की आपण सत्तेसोबत आहोत, सत्तेच्या सोबत असताना सत्तेच्या सत्ताधीशांसोबत आपण जात असताना आपली काम करण्याची पद्धत, आपण काम घेऊन जर गेलो तर किमान त्या कामाची किंमत व्हायला पाहिजे. जर अन्य पक्षाचे लोक सत्तेत सहभागी आहेत, ते जर युतीमध्ये आहेत आणि ते जर काम घेऊन गेले तर त्यांचं काम होते आणि आमच्या कामाची पुष परखच होत नाही. ही एक खंत आहे, महत्वाची गोष्ट. नेते आहे म्हणून नेत्यांजवळ सांगणं जरुरीचं आहे. दुसरी गोष्ट, जे आता गोस्वा गोस्वामीजींनी म्हटलं की आपण यादी दिली, आपण एकसष्ट लोकांची जिल्ह्याची यादी दिली ग्रामीणची, माहितीसाठी सांगतो, एकसष्ट लोकांची यादी उद्या उद्या तुम्ही जर मागाल तर तेराही तालुक्यामधून एकसष्ट लोकांची यादी सुधाकरजी कोहळे साहेबांना पहिल्यांदा मिटिंग झाली आपल्या सांस्कृतिक सभागृहामध्ये वसंतराव देशपांडे त्या ठिकाणी, त्याच्यानंतर कोराडीच्या मिटिंगला पण आम्ही होतो, बोलावलं, त्यांनी बोलावलं, त्यांच्याकडून कुठली अपेक्षा न करता संजयजी बडोदेकरची पारठिंग्याच्या मिटिंगमध्ये गेलो, काटोलच्या मिटिंगमध्ये गेलो, त्यांच्याकडून कुठल्याही अपेक्षा न ठेवता त्यांच्याकडून आम्ही गाडी मागितली नाही. गाडी त्यांनी सांगितलं, त्यांचा अधिकार फक्त उमेदवार शिवसेनेचा, लोकसभेच्या बाबतीत बोलतोय मी, उमेदवार शिवसेनेचा तो एकनाथ शिंदे साहेबांना ज्यांच्यासोबत आमची युती आहे, पण सर्व चाव्या ह्या बीजेपी वाल्याच्या हातात. आता जिल्ह्याचा कारोबार जर ग्रामीण क्षेत्राचा जर कारोबार जर फौजदार फौजदारच्या हातात असेल आणि जिल्हा परिषद आपल्या बीजेपीची वाल्याच्या हातात जर देत असेल तर बीजेपी वाल्याकडे आम्ही नागरिकडे जायची काही गरज नव्हती आणि म्हणून आम्ही गेलो नाही. पण ज्या मिटिंगला बोलावलं त्या मिटिंगला आम्ही आवर्जून हजर राहिलो. काय करते भरून जायचे, आपले मिटिंग स्वाभाविक आहे, पण निवडणुकीच्या कार्यक्रमाला आम्ही जायचं आणि त्यांच्यासाठी प्रचार करायचा आणि आम्हाला डिझेलचे पैसे मिळायचे नाही. मुख्यमंत्र्यांची सभा झाली, त्याच्यानंतर मेळावा झाला पारवेचा कन्हानमध्ये, गाड्या आल्या भरून गाड्या आणल्या, त्या गाड्याचे पैसे तरी दिले का? मान दिला, स्टेजवर बोलावलं, कोराडीच्या सभेत बोलावलं, सगळ्या सभेमध्ये बोलावलं. पण कार्यकर्त्याचं काय, गाडीचं काय, गाडी फुकटात चालली का, गाडीचं डिझेल, ही शोकांतिका आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, काम करत असताना कामाची गोष्ट करू, आम्ही आंदोलन करतो ना. आता मागच्या आता हे तायडे साहेब इथंच आहे, एम एस सी बीच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या कार्यालयावरती दोन तीन ऊर्जा मंत्र्यांनी जाहीर केलं, नितीनजी राऊत ऊर्जा मंत्री होते, मीटिंग मध्ये सांगितल्यानंतर जाहीर झालं, पेपरला गेलं, तुम्ही कोरोना काळ संपल्यानंतर त्यांच्याकडून प्रत्येक ग्राहकाकडून त्या जे पुराणी जे बिलाची वसुली जे माफ केलं होतं त्याची वसुली करत असताना पुन्हा त्याच्यावरती दोन दोन हजार हजार रुपये व्याज लावलं, हे आम्ही देऊ शकत नाही, देणार नाही, तुमच्या बिलाची रक्कम घ्या. काही त्याच्यासाठी पहिला मोर्चा रस्त्यावर उतरत आलो, केसेस झाल्या, पुतळे जाळा, हे जाळा, वीस दहा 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 वीस वीस केसेस चालल्या, आतापर्यंत चालल्या केसेस.
एक तर असा जज होता अग्रवाल नावाचा, तो मेलेला माणूस नाही आला तरी केस फायनल करत नव्हता. बामियांच्या मूर्त्या कुठं अफगाणिस्तानात तोडल्या तालिबाननं, पुतळा इथं जाळला, त्या पुतळा जाळला तर सगळ्यांना अरेस्ट केलं, सेंट्रल जेलला पाठवलं. आता कोणाला मनाची गरज आहे, पण आपण लढवय्या प्रवृत्तीने वागणारे लोक आहोत. आणि हे होत असताना कवाडे सरांनी ते सांगितलं, आपण डुप्लिकेटपणाने वागणारे लोक नाही, जेवढे आहोत तेवढे इमानदारीने आहोत. भरपूर कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते आहेत तशातला भाग नाही आहे, येतात ना आंदोलनामध्ये, कुठे येत नाही लोक, कोण नाही होते. आता मी सांगतो, आता पुन्हा आणखी एक आहे, आता प्रति युनिट विजली विजेचे विजे दर वाढवण्यात आले आहेत, त्याच्यामध्ये आपल्यामधून गेलेले लोक काही ग्राहक त्याच्यामध्ये आहेत, समितीमध्ये आहेत, ते नियम ठरवतात. अरे नियम ठरवत असताना त्या नियमावरती का बोलत नाही ग्राहकाच्या, ज्या माणसाचे प्रश्न का उचलून धरत नाही? आज जर एक रुपया चाळीस पैशाचा प्रति युनिट रेट होता, तो आज चार रुपये एकाहत्तर पैसे रेट झाला शंभर युनिट पर्यंत. आज त्याच्यावर पंचेचाळीस पैसे अधिभार, पुन्हा एक्स्ट्रा अधिभार आहे पाच रुपये सव्वा पाच रुपये प्रति युनिट आता वीज बिल भरतात. जर तेच आता तेच गोष्ट निघाली पुन्हा, आता शंभर युनिटच्या वर जर झालं तर दहा रुपये दहा रुपये पंचेचाळीस पैसे रेट आहे आणि त्याच्यावरती एक रुपया अधिभार आहे, अकरा रुपये प्रति युनिट झालं. आता शंभर युनिटच्या पाहू तर जाणार नाही कोणी, शंभर युनिट जाणार आहे का? गरीब गरीब आल्यानंतर त्याचं बिल सरळ सरळ अकरा अकरा रुपये गुणीला शंभर, शंभरच्या वर गेल्याबरोबर अकराशे रुपयाच्या वरतच गेलं ते, काही करणार नाही ते अकराशे रुपये.
आमचे ज्येष्ठ नेते व सहकारी अजय भाऊ चव्हाण, महाराष्ट्राचे संघटक कपिल लिंगायतजी, नागपूर शहराचे पदाधिकारी प्रकाश मेश्रामजी आणि आमचे दलित मुक्तीपासूनचे सहकारी व सोबती ओमरावजी बोरकर, त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या नेत्या शेंडेताई आणि इतर सर्व पक्षातील सन्माननीय कार्यकर्ते, आज या बैठकीला मांडलेले मुद्दे आपण सर्वांनी ऐकलेले आहेत. ह्या व्यथा येणारच आहे, धरूनच चालावं लागतात, कारण आज शहराच्या पदाधिकारी शहर अध्यक्ष आहे तर काय करावं लागतं आणि किती किती बोलणं ऐकावं लागतं याचा चांगला अनुभव आहे.
कार्यकर्त्यांना समजवणे, सांगणे आणि त्यांना बारीच असते. मी तरी माझ्या नागपूर शहरातल्या माझ्या जेवढ्याही पदाधिकारी असतील त्यांच्यासोबत मधामधामध्ये फोनवर चर्चे आणि जेव्हा प्रश्न येतो की आपण युतीमध्ये आहोत, सत्तेमध्ये आहोत, याच्यापूर्वी सुद्धा आपण महाविकास आघाडी सोबत होतो. नागपूर शहरात पुन्हा आपण नव्याने बनवून नवीन पालकमंत्र्यांना दिल्या, परंतु आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला कुठल्याही समितीवर अद्याप तरी स्थान मिळालेलं नाही. हा.